नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहेत? आशा आहे आनंदी असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये Sitaram Grahak Seva Kendraच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने आपण पशुसंवर्धन विभागाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. गाय वाटप, म्हैस वाटप असेल, शेळी वाटप असेल किंवा 1000 कुक्कुट पालनाच्या कोंबडी पक्षी वाटप असेल. ही योजना कोणासाठी आहे? अल्पभूधारक शेतकरी, SC ST या कॅटेगरीतले शेतकरी, अनुसूचित जाती आणि जमातींसाठी हे जे शेतकरी असतील हे अप्लाय करू शकतील. शिवाय बचत गट असतील, बचत गटाचे मेंबर्स असतील, हे अप्लाय करू शकतात. 75%, 50%, 60%, 80% अशा प्रकारे अनुदानाची रक्कम असणार आहे. मग तुम्ही गाई म्हशीसाठी अर्ज करू शकतात, शेळी मेंढीसाठी अर्ज करू शकतात किंवा कुक्कुटपालनासाठी करू शकतात. शेती थोडी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकतात. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाची अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत शेळ्यांचा गट मिळणार आहे किंवा गाई म्हशी पालन करण्यासाठी तुम्हाला अनुदान मिळणार आहे. मग आता हे अनुदान किती असणार आहे? 50%, 60%, 70%, 80%, 100%. ह्या योजनेचे अर्ज सुरू झालेत परवापासनं. कागदपत्र कोणती लागणार? आधार कार्ड लागेल, फोटो लागेल, एक सही लागेल, बँक पासबुक लागेल, जात प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते लागेल, तुम्ही शेळ्या सांभाळण्याचं ट्रेनिंग घेतलं असेल त्याचं सर्टिफिकेट असेल तर तेही लागेल. खूप चांगली योजना आहे शासनाची आणि पशुसंवर्धन विभागामार्फत राबवलेल्या या योजना खरंच उत्तम असतात. पण शेतकऱ्यांनी, अल्पभूधारक शेतकऱ्यांनी, कॅटेगरीमधल्या लोकांनी यासाठी अप्लाय केलं पाहिजे. जितके जास्त ॲक्टिव्ह होऊन तुम्ही प्रत्येक योजनात सहभाग नोंदवताल तेवढाच तुमचा फायदा होणार असतो. कागदपत्र एकदम नॉर्मल आहेत, त्यामुळे सगळ्यांनी अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. 1 लाख, 1,16,000, 1,87,000पर्यंत अनुदान आहे. मित्रांनो, योजना सगळ्या चांगल्या असतात. बहुतांश शेतकरी आम्हाला विचारतात, आम्हाला भेटेल का, तुम्हीच काहीतरी करून द्या. आम्ही फक्त ऑनलाईन करून देऊ शकतो. ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून तुमचा डाटा आम्ही शासनाच्या वेबसाईटपर्यंत पोहोचू शकतो. मित्रांनो, योजना सगळ्या चांगल्या असतात, पण तुम्ही त्याच्यात भाग घेणं अत्यंत अनिवार्य असतं. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अशाच प्रकारचे लेटेस्ट व्हिडिओ देत राहू, शिकवत राहू, समजवत राहू, ग्रोथ करत राहू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्यासाठी परत एकदा धन्यवाद. Sitaram Grahak Seva Kendraला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचा, व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कळवत राहा. धन्यवाद.